फक्त 200 रुपयाला आहे. 350 रुपयामध्ये खूप साडी आहे 250 रुपयाला, 250 रुपयाला. ही साडी आहे 550ला, ही 1100ला आहे, फक्त 1200 रुपयाला आहे. 2000ची आहे, 250 रुपयापासून सुरू, तर 350 रुपयाला, 300 रुपयाला, 350 रुपयाला आहे. 400 रुपयामध्ये 800 रुपयापासून सुद्धा 650 रुपयामध्ये, 650ला आहे, तर 300 रुपयापासून हा 900 रुपयाला आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन अशा व्हिडिओमध्ये. आता नवीन वर्ष येत आहे आणि पहिला सण म्हणजे Makar sankranti. त्यासाठी लागणाऱ्या ब्लॅक कलरच्या साड्या हे आपण शोधायला चाललो आहोत. तर आता आपण आलो आहोत अंधेरीला आणि अंधेरीमध्ये गुजराती साडीज या दुकानाला आपण भेट देणार आहोत. त्यांच्याकडे खूप कलेक्शन आहे ब्लॅक कलरच्या साडीजच्या आणि व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे, तर बघूया.
तर आपण आलो आहोत गुजरात साडी सेलला. इथे कसं यायचं ह्याचं तुम्हाला सांगते. इथे समोरच आहे अंधेरी स्टेशन. अंधेरी स्टेशनवरनं वेस्टला आलात की रस्ता क्रॉस करून तुम्हाला सरळ मोती महल हॉटेल दिसेल. मोती महल हॉटेलच्या अगदीच बाजूला आहे हा गुजरात साडी सेल. तर चला आपण बघूया. तर हे बघू शकता तुम्ही सर्व साड्या, इव्हन ह्यांच्याकडे ड्रेस पीस, लेहंगे, मॅक्सी सगळं काही अवेलेबल आहे. पण मी ह्यांच्याकडे आज तुम्हाला खास करून जे काही काळ्या कलर मध्ये साडी, ड्रेस पीस, शरारे असं काही आहे ते दाखवणार आहे. तर आपण जाणून घेऊया. चला. आपका नाम?
अब्दुल समद.
ये कितने बजे शॉप चालू रहता है अपना?
हाँ, 11 बजे चालू हो जाता है रात के, हाँ सुबह के 11 और रात में 11 बजे तक रहती है।
सुबह? ओके, म्हणजे रात्री सकाळी,
वो सीजन के टाइम में अलग रहता है, मतलब सीजन टाइम में थोड़ा टाइम तक चालू रहता है।
अच्छा, म्हणजे सकाळी 11 ते रात्री 11 पर्यंत असतं आणि रोज रहता है?
Every day.
आणि हा सेल रोज चालू असतो.
अभी 13 साल से चालू है कंटिन्यू।
ओ, 13 वर्षापासून रोज चालू आहे यांचं हे सेलच म्हणू शकतो आपण याला. गुजरात सेल करून नाव आहे, कारण की इथे सगळ्या प्रकारचे व्हरायटीजचे कपडे आहेत त्यामुळे. तर आता आपण काळ्या साड्या बघतोय, तर त्यातले एकेकाची प्राइस जाणून घेऊया. वाव, ती मुनिया बॉर्डर बोलतो ना आपण हिला. हा, खूप सुंदर छोटीशी अशी पट्टी आहे मुनिया बॉर्डरची, बघू शकता. बाकी प्लेन आहे पण रेड आणि त्याच्यामध्ये कलरफुल कॉम्बिनेशन. वाव, कितीला ही?
ये 200।
ही फक्त 200 रुपयाला आहे. 200 खरंच छान क्वालिटी आहे, कारण की बघा सॉफ्ट आहे एकदम, एकदम सॉफ्ट कपडा आहे. 200 रुपयाला, असं सेमी पैठणी टाईप. म्हणजे सुंदर साडी आहे, ब्लॅकमध्ये, लो वेट आहे एकदम. ही साडी आहे 250 रुपयाला. आणि याच्यामध्ये बघा तुम्ही बघू शकता गोल्डन आणि सिल्वर असं दोन्ही कॉम्बिनेशनचं केलेलं आहे. ब्लॅक साडीवरती वर्क आहे. वाव, ही कितीला बोलला? 350 रुपयामध्ये खूप सुंदर साडी आहे. आणि आपण बोलतो ना बांधणी, बांधणीचं, हा बांधणीचं असं प्रिंट आहे याच्यावरती, गोल्डन बॉर्डर आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे नेसल्यावरती खूप छान लुक येईल हिचा. आणि ही फक्त 350 रुपयाला आहे. आणि सॉफ्ट आहे कपडा, हे बघा तुम्ही बघू शकता, म्हणजे असं करकरीत नाहीये.
वाव, हो, पार्टीवेअर साडी तुम्ही बघू शकता. पार्टीवेअर साडी आहे, सिल्वर आणि ब्लॅक मध्ये कॉम्बिनेशन आहे हिचं बघा. आणि ही कितीला आहे? 250 रुपयाला. छान आहे, पार्टीवेअर साडी आहे ही 250 रुपयाला. आणि मी बोलली तसं सर्वांचा कपडा सॉफ्ट आहे, म्हणजे असं नाही की प्राइस कमी आहे म्हणून कपडा हलक्यातला नाही आहे, चांगला क्वालिटीचा आहे. तर वाव, ही पण ब्लॅक आणि रेड कॉम्बिनेशन मध्ये आहे.
वगैरह भी मिल जाएगा।
हा बघा, ह्याच्यामध्ये ना बॉर्डर पण, ओ ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रिंट सुद्धा आहेत. म्हणजे जसं तुम्ही हे लाइनिंग बघताय तशा वेगळ्या प्रिंट पण आहे ह्या ब्लॅक कॉम्बिनेशन मध्ये. आणि खूप नाजूक अशी बॉर्डर आहे, म्हणजे खूप मोठी नाहीये बघा, बघू शकता तुम्ही, छोटीशी बॉर्डर आहे आणि कपडा सॉफ्ट आहे. इवन पल्लूला बघा, पल्लूला सुद्धा असे गोंडे आहेत, पदराला गोंडे आहेत छानसे. आणि ही आहे फक्त 350 रुपयाला. आणि त्याच साडीला असं ब्लाऊज आहे, म्हणजे ब्लाऊज पण छान कॉन्ट्रास्ट मध्ये असं डिझाईनच्या अपोजिटला विथ बॉर्डर. ही 500, 550. ही साडी आहे 550ला. पार्टीवेअर टाईपच आहे, ब्लॅक मध्ये सिल्वरचं वर्क आणि रेड ग्रीन बुट्टी आहे. ॲज कपडा सॉफ्ट वगैरे आहे, ब्लाऊज पीस आहे याच्यामध्ये. आणि ही 550ला. वाव, ही खरं तर थोडी जरा हा खूप सुंदर असं डिझाईन आहे, विथ एम्ब्रॉयडरी आहे त्याला, तुम्ही बघू शकता जवळून. रेड कॉम्बिनेशन आहे. ही आहे 900 रुपयाला, पण खरंच सुंदर आहे कारण की ब्लॅक गोल्डन आहे. आणि ह्याला ब्लाऊज आहे, थांबा ब्लाऊज दाखवते. आणि ह्याचा हा रेड कलरचा ब्लाऊज आहे, त्याला बुट्टी आहे छान. आणि आपण ह्याचा ब्लाऊज शिवू शकतो, एवढा सॉफ्ट कपडा आहे. हे बघा, खूप सुंदर आहे. 900ला. 900 मध्ये अजून सुद्धा त्यांच्याकडे डिझाईन्स आहेत ब्लॅक कलर मध्ये. वाव, सुंदर साडी आहे ही खरंच. ॲज अ पार्टीवेअर खूप मस्त साडी आहे ही. आणि एकदम छान फिनिशिंग आहे, विथ स्टोन लावलेले आहे, नाजूक बॉर्डर आहे याला. हे बघा, आणि पूर्ण साडी भरलेली आहे, म्हणजे आपल्या निऱ्यांच्या जवळ पूर्ण वर्क केलेलं आहे पूर्ण साडीला. हे बघा, पूर्ण अशी भरलेली आहे निऱ्यांच्या जवळ आणि पल्लू पूर्ण भरलेला आहे. 900 रुपयामध्ये ही. ह्या साडीचा ब्लाऊज पीस बघा, खूप सुंदर आहे, कारण की याला वर्क केलेलं आहे आणि हाताला लेस आहे याच्या. वाव, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. ब्रासो साडी बोलतात तिला. आणि ब्लॅक मध्ये एवढी सुंदर साडी आहे ही. कपडा सॉफ्ट आहे, पल्लूला पण वर्क आहे आणि पूर्ण साडी भरलेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण साडी भरलेली आहे ही, सेम डिझाईन. आणि ह्याचा ब्लाऊज पीस आहे रेड, कारण की याला बॉर्डर रेड आहे, तर रेड कॉम्बिनेशन आणि ब्लॅक कॉम्बिनेशन असं आहे हे. यांच्याकडे खरं तर ह्या प्रत्येक प्राइसमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीच्या साड्या आहेत. मी तुम्हाला एक दोन प्रत्येक प्राइसच्या दाखवत आहे. खरं तर ह्यांनी मकर संक्रांतीसाठी खरं तर ब्लॅक साड्या आणल्या आहेत, म्हणजे हे सर्व जे कलेक्शन आहे खास करून ब्लॅक साड्यांचा मकर संक्रांतीसाठी स्पेशल आहे. तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्हाला या साड्या आवडतील. क्वालिटी पण खूप छान आहे.
ये 1100।
वाव, ही साडी 1100ला आहे, पण खरं तर हेवी रेंज आहे. हिचा बॉर्डर खूप सुंदर आहे, मस्त एकदम नरम बॉर्डर आहे. पदराला सुद्धा गोंडे लावलेले आहेत, बघू शकता तुम्ही. पूर्ण साडी तशीच भरलेली आहे, म्हणजे निऱ्यांजवळ पूर्ण भरलेली आहे, पदराला पूर्ण भरलेली आहे. आणि हिच्यात छान असं हे ना वर्क केलेलं आहे, म्हणजे असं प्रिंट नाहीये, हे एम्ब्रॉयडरी आहे पूर्ण ही. आणि हे जे आपल्याला असे डायमंड दिसत ते पण पडणार नाहीत, कारण की ते एम्ब्रॉयडरी टाईप केलेले आहेत. आणि बॉर्डर पण एम्ब्रॉयडरीची, खूप सुंदर अशी साडी आहे ही. 1100ची साडी आहे. या साडीचा ब्लाऊज पीस सुद्धा छान आहे, कारण की त्यांच्या बघा बॅकला पूर्ण ब्लाऊजच्या वर्क केलेला आहे, लेस आहे, वर्क केलेला आहे. ही साडी पण बघा, ह्याला बनारसी बॉर्डर आहे आणि जवळून बघितलं तर पूर्ण अशी डिझाईन आहे, ब्रासो डिझाईन आहे जवळून बघाल तर. त्याच्यावरती स्टोनचं वर्क आहे. अशी रॉयल टाईप वाटते ही साडी, एकदम रिच टाईप आपण बोलतो ना, म्हणजे सिम्पल आहे, सिम्पल आहे पण नेसल्यावरती खूप छान वाटेल, कारण की तिचं ना कॉम्बिनेशन असं नॉर्मल गोल्ड नाही आहे, वेगळा गोल्ड प्रकार आहे जवळून बघाल तर, आणि एकदम सॉफ्ट आहे, खूप छान आहे. मला पर्सनली ही साडी खूप आवडली आहे, खूप छान साडी आणि ती फक्त 1200 रुपयाला आहे. वाव, ही प्रॉपर पार्टीवेअर साडी आहे, खूप सुंदर आणि नाजूक वर्क केलेलं आहे तिला आणि कपडा पण खूप सॉफ्ट आहे, खूप छान साडी आहे ही. आपण नेहमीच ट्रेडिशनल घालतो, पण जर पार्टीवेअर सुद्धा खूप छान वाटेल. म्हणजे महाराष्ट्रीयन लोक जास्त करून ट्रेडिशनल घालतात, पण एखाद्या वेळी हरकत नाही. किंवा जर तुम्हाला खास ब्लॅक थीम असते, पार्टीमध्ये ब्लॅक थीम असते, तेव्हा पण ही साडी खूप छान जाईल, कारण की खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे हिचं.
ही माझ्या हातात साडी आहे ती 2000ची आहे, पण खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. बघा, हेवी वर्क केलेलं आहे तिला गोल्डन मध्ये, पूर्ण साडी भरलेली आहे. मी तुम्हाला मुद्दामून असं बॉक्समध्ये दाखवते कारण की ह्या हेवी रेंजच्या साड्या आहेत, पण खूप छान आहे. म्हणजे ह्यांच्याकडे 200 रुपयापासून ते 2000 पर्यंत. आणि हे बॉक्स पॅकिंग वगैरे खूप छान आहे. म्हणजे जर तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असतील, ज्यांची पहिली संक्रांत वगैरे असेल तर कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर हे ऑप्शन खूप छान आहे. म्हणजे साडी पण आणि बॉक्स पण. आपण यांच्याकडे 200 ते 2000 पर्यंत काळ्या साड्या पाहिल्या, तर त्यालाच असं कॉम्बिनेशन मध्ये यांच्याकडे ब्लाउजेस सुद्धा आहेत, रेडीमेड ब्लाउजेस ब्लॅक मध्ये. म्हणजे जर तुम्हाला एखादी साडी आवडली आणि जर त्याचं कॉम्बिनेशन मध्ये Black blouse इथेच अवेलेबल आहे तर ते आपण ब्लॅक ब्लाउजेस बघूया. हे बघा, 200 रुपयापासून सुरू आहे ब्लॅक मध्ये ब्लाउजेस यांच्याकडे रेडीमेड. स्लीव्ज वगैरे आहे, पॅडेड आहे, कपडा क्वालिटी खूप चांगली आहे. सुरुवात आहे 200 पासून. अजूनही बघूया. हे पण खूप छान आहे, फॅन्सी ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही. स्ट्रिप्स आहेत याला, स्ट्रिप्स आहेत याला, प्लेन ब्लॅक मध्ये आहे विथ पॅडेड, मागे हुक आहेत. हे आहे आपल्याला 250 रुपयापासून सुरू. छान आहे, हे पण खूप छान आहे. ब्लॅक मध्ये असं गोल्डन वर्क केलेलं आहे, पॅडेड आहे. म्हणजे हे आहे 350 रुपयाला, हे 350 रुपयामध्ये आहे. पण महाराष्ट्रीयन साड्यांवरती कसं ब्लॅक गोल्डन आपलं कॉम्बिनेशन असतं, जसं यांच्याकडे बऱ्यापैकी ब्लॅक गोल्डन साड्या होत्या, तर अगदीच पटकन मिळेल असं ब्लाऊज आहे हे. आणि ह्याच्यामध्ये अजून प्रिंट डिझाईन आहेत, हे मी एक दाखवते. खूप सुंदर ब्लाऊज आहे, मला पण खूप छान वाटतोय, आवडलंय. बघू शकता तुम्ही, मस्त वर्क केलेलं आहे त्याला आणि कपडा क्वालिटी खूप छान आहे याची. आतमध्ये स्लीव्स वगैरे आहे, बॅक हुक आहे आणि छान आहे, क्वालिटी छान आहे. सायझेस पण आहे ना, फ्री सायझेस आहे. जसं की मी लास्टच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं माझ्या ब्लाऊजच्या की यांच्याकडे आतमध्ये माया जास्त असते बघा, त्यामुळे हे नॉर्मल साईजपासून 44 पर्यंत हे सुद्धा येऊन जाईल. आणि ह्यांचे हात बघा, नेटचे आहेत पूर्ण. तर हे मस्त स्वस्त असं 350 रुपयाला छान ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज बघा, फक्त 350 रुपयाला. ॲक्च्युली हा वेल्वेट आहे आणि त्याच्यावरती मस्त असं वर्क केलेलं आहे. जवळून बघू शकता तुम्ही, कपडा क्वालिटी खूप छान आहे, सॉफ्ट आहे. सेम ह्याचे स्लीव्स सुद्धा वेल्वेटचे वर्क केलेले आहेत, म्हणजे सेम स्लीव्स आहेत. आणि 350 रुपयाला तर खरंच छान आहे. अजून पण बघू, हे ऑर्गेन्झा ब्लाऊज आहे ब्लॅकमध्ये, 350 रुपयाला. ह्याचे स्लीव्स बघू शकता तुम्ही, खूप छान आहेत. 3/4 म्हणू शकतो, फुल म्हणू शकतो, मला तर फुलच होतं इथे. ऑर्गेन्झा ब्लाऊज आहे, बॅक पण बघू शकता. कपडा क्वालिटी सगळ्यांचा चांगला आहे, त्यामुळे मी प्रत्येकाचा कपडा क्वालिटी नाही सांगत, कारण की सगळे जे ब्लाउजेस दाखवले त्याची कपडा क्वालिटी खूप छान आहे.
हे ब्लाऊज 350 रुपयाला आहे, पण खरं तर छान ब्लाऊज आहे. म्हणजे पूर्ण जे वर्कवाले ब्लाऊज आणि प्लेन साडी असं कॉम्बिनेशन करतो ना आपण, जर तुम्ही प्लेन ब्लॅक साडी त्याच्यावरती जर केली तर खूप सुंदर वाटेल असं आहे हे. 350 रुपयामध्ये अजून काय पाहिजे? 450 मध्ये हा खूप सुंदर आहे ब्लाऊज. ब्लॅकला हे वर्क आहे हा सिल्वर पूर्ण छान असं, आणि त्यांच्या स्लीव्हजला सुद्धा वर्क आहे. बॅक पण बऱ्यापैकी मोठा आहे, म्हणजे असं बॅकलेस सेम ह्याला स्लीव्ज आहेत, हा हाफ स्लीव्ज आहेत. खूप सुंदर असं 450 रुपयामध्ये ब्लाऊज आहे. हा बघा 400 रुपयामध्ये खरंच खूप सुंदर ब्लाऊज शोधून काढलाय, कारण की खूप छान आहे. म्हणजे हे पूर्ण वर्क केलेलं आहे, प्लेन साडीवरती हेवी ब्लाऊज, हाताला पण पूर्ण डिझाईन आहे. सुंदर असं कॉम्बिनेशन आहे याच्यामध्ये. बॉटल ग्रीन बॅक आहे, छान शिलाई सगळ्याची चांगली आहे. आणि मेन म्हणजे जर तुम्ही आपण म्हणजे असं बोलतो ना ब्लाऊज साडीतले शिवायला गेलो किंवा एक्स्ट्राचं असं वेगळं कापड घेऊन शिवलं तर त्याची शिलाई खूप जाते. मग त्यापेक्षा 450 रुपयामध्ये 400 रुपयामध्ये यांच्याकडे मस्त चांगल्या क्वालिटीचे ब्लाउजेस अवेलेबल आहेत. तर नक्कीच एकदा ब्लाउजेससाठी पण तुम्ही इथे व्हिजिट देऊ शकता, कारण की यांच्याकडे मी बऱ्यापैकी दाखवायचा प्रयत्न केला, अजूनही वेगवेगळ्या कलरचे आणि पॅटर्नचे ब्लाउजेस अवेलेबल आहेत, तर नक्की व्हिजिट करा. आता ह्यांच्याकडे आपण ब्लॅकमध्ये शरारे लेहंगे जे म्हणतो ना आपण ते पाहूया. खूप सुंदर क्वालिटीचे आणि अगदी स्वस्तापासून सुरू आहेत. हा माझ्या हातात आहे तो बघा, ब्लॅक आहे, त्याला एकदम वेगळंच असं डिझाईन केलेलं आहे ब्लाऊजला. छान कपडा क्वालिटी, असा सुंदर घागरा आहे, हेवी कपडा आहे आणि छान कॉटन मध्ये आहे. ह्याला घेर पण बऱ्यापैकी आहे, नॉट आहे, झीप सुद्धा आहे. आणि बघू शकता तुम्ही केवढा घेर आहे त्याचा. त्यांच्याकडे शरारे आहे 800 रुपयापासून सुरू आहेत. खूप छान आणि मस्त. हा मी एक दाखवलाय, अजूनही तुम्हाला दाखवते. हा पूर्ण ब्लॅक शरारा आहे, पण त्याला छान असं वर्क आहे, कपडा क्वालिटी चांगला आहे. हे ब्लाऊज आहे आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, अगदी संक्रांती व्यतिरिक्त पार्टीसाठी, कारण की ब्लॅकचं खूप छान असे थीम्स असतात पार्टी वेअर्सला, तर हे खूप सुंदर कॉम्बिनेशन होऊ शकतं ब्लॅकमध्ये. आणि हा आहे 1400 रुपयाला. सेम याला झीप वगैरे आहे.
कपडा क्वालिटी खूप छान आहे, घेर पण बऱ्यापैकी आहे. म्हणजे ह्यांच्याकडे साड्या, ब्लाउजेस, शरारे सर्व काही उपलब्ध आहे. आणि मी तुम्हाला खास करून संक्रांतीसाठी ब्लॅक कलरचं सर्व दाखवते आहे. हा आहे 1000 रुपयाला, पण तुम्ही बघाल तर कपडा क्वालिटी खूप छान आहे, सॉफ्ट आहे. ब्लॅकमध्ये असं मल्टी कलर म्हणू शकतो तसं वर्क केलेलं आहे, शरारा आहे. अजून एक आहे बघा छान, हे पण ब्लॅकमध्ये, हा 800 रुपयाला आहे. घेर पण बऱ्यापैकी मस्त मोठे आहेत. ब्लॅक मेन आहे, त्याच्यावरती थोडं कलरफुल असं वर्क आहे याच्यावरती. हा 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 पाहू शकता 1000 रुपयाला आहे. दोघींवरती ब्रॉकेट मिरर वर्क केलेलं आहे गोल्डन कॉम्बिनेशन मध्ये, खूप छान वाटतंय ते बघायला पण, आणि फक्त 1000 रुपयामध्ये. हा एक ब्लॅक मध्ये बघतोय आपण, पूर्ण भरलेला आहे, ब्लॅक मध्ये सिक्वेन्स केलेला आहे, कलरफुल वर्क आहे, छान असं कॉम्बिनेशन वाटतंय त्याचं. आणि हा आहे 1800 रुपयाला, पण 1800 मध्ये खूप छान शरारा आहे हा. हा शरारा बघा, हा जॉर्जेट मध्ये जरी वर्क केलेला आहे, गोल्डन कॉम्बिनेशन मध्ये आहे, फक्त 2000 रुपयाला. हा ब्लॅक मध्ये पूर्णपणे कॉटनचा शरारा आहे, ब्लॅक रिऑन मध्ये काम केलेलं आहे, वर्क तुम्ही बघू शकता, छान असं आहे 2100 रुपयामध्ये. आणि कॉटनचे शरारे म्हणजे आता गरमीसाठी वगैरे पण खूप चांगलं ऑप्शन आहे. तर आपण यांच्याकडे संक्रांतीसाठी खास करून ब्लॅक कलरचे शरारे पाहिलेत, पण संक्रांत व्यतिरिक्त म्हणजे ब्लॅक कलर व्यतिरिक्त सुद्धा यांच्याकडे खूप छान असे कॉम्बिनेशन मध्ये शरारे आहेत. ब्रायडलचे शरारे आहेत, म्हणजे नवरीचे शरारे यांच्याकडे 2000 पासून ते लास्ट टू लास्ट 10,000 पर्यंत शरारे आहेत. खूप छान कॉम्बिनेशन आहे. तर मी बोलली यांच्याकडे नवरीचे शरारे आहेत, तर त्याच्यापैकी एक आपण पाहूया. बघू शकता, रेड टोमॅटो रेड असं मरून कलरचं कॉम्बिनेशन आहे, पूर्ण भरलेलं आहे, खूप हेवी हेवी आहे. आणि ह्याला वेल्वेटचं कॉम्बिनेशन मध्ये ब्लाऊज आहे, पूर्ण भरलेला आहे. आणि हा फक्त 6500 ला आहे. ह्याचं ब्लाऊज पाहू शकता तुम्ही, पूर्ण भरलेला आहे, बॅकला आणि फ्रंटला दोन्हीही वेल्वेटचं ब्लाऊज आहे, स्लीव्सला पण वर्क आहे. आणि याचं मेन म्हणजे हल्ली ट्रेंड आहे, दोन दुपट्टे असतात. हा म्हणजे हा बघा, हा एक नेटचा दुपट्टा आहे, नेटचा दुपट्टा पण खूप सुंदर आहे. हे बघा, त्याला वर्क आहे, लेस लावलेली आहे छान शराऱ्याचीच. आणि दुसरा दुपट्टा सुद्धा दाखवते, हा बघा, हा वेल्वेटचा दुपट्टा आहे, म्हणजे हा त्यांच्या ब्लाऊजला कॉम्बिनेशन वाला आहे.
आणि त्याला पण हेवी वर्क आहे, असं नाहीये की दोन आहेत म्हणून काय क्वालिटीमध्ये डिफरन्स वगैरे आहे, नाही. खूप सुंदर आहे. हल्लीचा ट्रेंड आहे, दोन दुपट्टे असतात तसाच आहे हा. आणि 6,500ला खूप छान आहे. म्हणजे जर बजेट फ्रेंडली करायचं असेल तर खूप छान ऑप्शन आहे. 6,500मध्ये दोन दुपट्टे, वेल्वेट ब्लाऊज, खूप खूप मस्त आहे. मी ब्लॅक ऑल इन वन एकाच ठिकाणी तुम्हाला दाखवते, म्हणजे साडी, शरारा, ब्लाउजेस आणि आता हे ड्रेस पीसेस. हे बघा, खूप छान ड्रेस पीस आहे हा, कॉम्बिनेशन आहे, वर्क केलेला आहे आणि स्पेशली ब्लॅक मध्ये आहे दुपट्टा, म्हणजे ड्रेस पीस आहे ओव्हरऑल पूर्ण आपला सेट आणि फक्त 650 रुपयामध्ये. हेवी क्वालिटी आहे 650 रुपयामध्ये. ब्लॅकचे ड्रेस पीस दाखवते तुम्हाला अजून. मी ब्लॅक ऑल इन वन एकाच ठिकाणी तुम्हाला दाखवते, म्हणजे साडी, शरारा, ब्लाउजेस आणि आता हे ड्रेस पीसेस. हे बघा, खूप छान ड्रेस पीस आहे हा, कॉम्बिनेशन आहे, वर्क केलेला आहे आणि स्पेशली ब्लॅक मध्ये आहे दुपट्टा, म्हणजे ड्रेस पीस आहे ओव्हरऑल पूर्ण आपला सेट आणि फक्त 650 रुपयामध्ये. हेवी क्वालिटी आहे 650 रुपयामध्ये. ब्लॅकचे ड्रेस पीस दाखवते तुम्हाला अजून. हा बघा, हा पण 650ला आहे. हा फॅन्सी मध्ये आहे. हे बघा, दुपट्टा वगैरे आहे आतमध्ये, बॉटम आहे, दुपट्टा आहे. 650ला फक्त. छान क्वालिटीचा आहे. ब्लॅक मध्ये थोडा जरा हेवी वाला आहे, हेवी डिझाईन आहे, हेवी वर्क आहे. 800 रुपयाला. हा ड्रेस पीसच आहे हा, खूप छान आहे. याच्यात आतमध्ये बॉटम पण आहे आणि याचा दुपट्टा पण बघा खूप छान आहे, असं वर्क केलेलं आहे. म्हणजे आपल्याला एक 650 ते 1000पर्यंत ड्रेस पीस सुद्धा आहेत. ब्लॅकचे मी खास करून दाखवले, अजूनही वेगवेगळ्या व्हरायटीचे आहेत. हे बघा, फक्त 300 रुपयापासून सेट आहे यांच्याकडे, कुर्ती आणि बॉटम 300 रुपयामध्ये. खरं तर खूप चांगली क्वालिटी, 300 रुपयामध्ये मला तर वाटत नाही कुठे मिळतं असं स्वस्त, पण छान आहे 300 रुपयामध्ये. तसंच हा पण 300 रुपयाला कुर्ता आणि पॅन्ट आहे. 300 रुपयामध्ये खूप चांगली क्वालिटी आहे. हा बघा, हा 900 रुपयाला आहे, फक्त कॉटनचा आहे, 3 पीस सेट आहे हा, बघू शकता. ह्याचा दुपट्टा खास करून खूप छान आहे, कॉटनचा, बऱ्यापैकी मोठा आणि वर्कचा प्रिंटवाला दुपट्टा आहे. 900 रुपयामध्ये खरंच छान क्वालिटी आहे. आणि जर तुम्ही खास संक्रांतीसाठी शोधत असाल ब्लॅक, तर अजून सुद्धा प्रिंट आणि डिझाईन आहेत. मी एक दाखवलंय, पण 3 पीस सेट छान आहे. <laughs> हे बघा, ब्लॅक मध्ये कोट सेट आहे, 700 रुपयाला, पिशी कॉटन करून आहे, खूप छान आहे. हे बघा, याची बॉटम, म्हणजे मी ब्लॅक मध्ये तुम्हाला कोसेट सुद्धा दाखवले आहेत, तर नक्की एकदा व्हिजिट करा.
तर आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की ह्यांच्याकडे संक्रांत स्पेशल जे काही गोष्टी अवेलेबल होत्या, म्हणजे जसं साडी, शरारे, blouses, dress piece, dress material, ते सर्व या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. आणि हो, ह्यांच्याकडे फिक्स रेट आहे, कारण की हे सेलच्या प्राइसमध्ये विकलं जातं. कारण की तुम्ही बघाल तर सगळीकडे सेलचं बोर्ड दिसेल तुम्हाला, त्यामुळे बार्गेनिंग होत नाही. जे काही प्राइजेस आहे ते प्राइस टॅग लिहिलेले आहेत, त्यामुळे त्याच किमतीमध्ये तुम्हाला मिळतील. पण अगदी कमी किमतीत आहे. जेव्हा तुम्ही कपडा क्वालिटी चेक कराल तर तुम्हाला ते प्राइस ओकेच वाटेल. असं नाही की खूप हेवी रेंज वगैरे आहे. तुम्ही ज्याप्रमाणे घ्याल त्याप्रमाणे ह्याचे प्राइजेस आहेत. तर नक्की व्हिजिट करा. आणि ह्यांच्याकडे आता मी तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये जे काही होतं ते दाखवलं, त्याचप्रमाणे ह्यांच्याकडे खूप साऱ्या प्रकारच्या साड्या अगदी 200 रुपयापासून ते 2000पर्यंत साड्या, म्हणजे ब्लाउजेस, जसं की ड्रेस पीस, ड्रेस मटेरियल सर्व काही आहे. तर एकदा नक्की व्हिजिट करा.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.